परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा विषय आहे इतिहासातील, त्याला आपण भारताचे गव्हर्नर जनरल्स म्हणतो. सर्वात पहिला जो भारताचा गव्हर्नर होता, त्याला बंगालचा गव्हर्नर होता, त्याचं नाव आहे रॉबर्ट क्लाइव्ह. आणि 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार भारतामध्ये भारताचा गव्हर्नर जनरल एक पद निर्माण झालं, त्याचं नाव आहे वॉर्न हेस्टिंग्स. बरोबर आहे. त्यानंतर लॉर्ड कॅनिंग आला भारताचा गव्हर्नर जनरल 1857 पर्यंत. 1857चा उठाव झाला आणि त्याच्यानंतर व्हाईसराय हे पद आलं. सर्वात पहिला व्हाईसराय कोण होता? Lord Canning.
Canning.
त्याच्यानंतर भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल इंग्रज, त्याला आपण लॉर्ड माउंट बॅटन म्हणतो. आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारताचे गव्हर्नर म्हणून, गव्हर्नर व्हाईसराय म्हणून ज्यांची नियुक्ती करण्यात आली ते कोण होते? सी राजगोपालचारी. हे भारतीय व्यक्ती. याच्यावर अनेक वेळेस प्रश्न पडलेले आहेत. भारतामध्ये प्रशासन करत असताना 1857ला प्लासीची लढाई झाली, त्याच्यानंतर 1864ला बक्सरची लढाई झाली आणि या दोन्ही लढाईमध्ये रॉबर्ट क्लाइव्हने चांगल्या पद्धतीने भारतीय लोकांचा पराभव केला. आणि त्यानंतर त्याने भारतामध्ये शासन चालवण्यासाठी द्विदल पद्धती निर्माण केली. आपण त्याला काय म्हणतो? कुठलं शासन म्हणतो?
दुहेरी शासन व्यवस्था.
दुहेरी शासन पद्धती म्हणतो, व्यवस्था ती म्हणतो. भारतामध्ये इंग्रजांनी अनेक सुधारणा केल्या. काय प्रामुख्याने आपण जर पाहिलं की तुम्हाला जर विचारलं की सती प्रथा कोणी बंद केली?
Lord Bentinck.
Lord Bentinck याने बंद केली. बरोबर आहे. बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? Warren Hastings.
Warren Hastings.
त्याच्यामध्ये बंगालची फाळणी कोणी केली?
Lord Curzon.
Lord Curzon. आता या ठिकाणी असे हे आहेत बघा, आता भारतात सिव्हिल सेवेचा जनक कोण आहे? सिव्हिल सेवेचा जनक आहे सिव्हिल सेवेचा लॉर्ड Cornwallis.
Lord Cornwallis.
भारतामध्ये प्रशासनाचा पाया कोणी रावला? Warren Hastings.
Hastings.
भारतामध्ये स्पर्धा परीक्षेची सुरुवात कोणी केली? लॉर्ड डलहौजी. भारतामध्ये रेल्वे सुरू कोणी केली?
Lord Dalhousie.
भारतामध्ये बालश्रम विभागाची सुरुवात कोणी केली? लॉर्ड डलहौजी. बरोबर आहे. एक महत्वपूर्ण, भारतात स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोणाला म्हणतो?
Ripon.
Lord रिपनला म्हणतो. वर्नाक्युलर प्रेस ऍक्ट, वर्तमानपत्रावर बंदी कोणी आणली? Lord Lytton.
Lytton.
शस्त्रबंदी कायदा कोणी केली? लॉर्ड Lytton.
Lytton.
बरोबर आहे.
हो.
भारतामध्ये सर्वात पहिलं त्याला आपण म्हणतो नरबळी प्रथा कोणी बंद केली? Lord Hardinge.
Hardinge.
बंगालची फाळणी कोणी रद्द केली? तो 1911ला जॉर्ज पंचम हा भारतात आला मुंबई मार्गे, India Gate, Gate of India म्हणतो आपण त्याला, तिथून त्यानं प्रवेश केला. लॉर्ड हार्डिंग दुसरा असताना त्याने बंगालची फाळणी रद्द केली. त्याच वेळेस जनगण हे गीत रवींद्रनाथ टागोर यांनी गायले होते, लक्षात आलं? आणि 1919ला जालियनवाला बाग हत्याकांड झाला, त्यानंतर त्यांनी सर पदवी परत दिली होती. हे काय महत्वपूर्ण आहे बघा. आपण असं म्हणतो की पहिली गोलमेज परिषद, दुसरी गोलमेज परिषद, तिसरी गोलमेज परिषद, 30, 31, 33. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
दुसऱ्या परिषदेला तिन्ही परिषदेला दुसऱ्या.
तिन्ही परिषदेला उपस्थित होते आणि महात्मा गांधी दुसऱ्या. त्यावेळेस विन्स्टन चर्चिल बंगालचा कोण होता? पंतप्रधान होता, प्रमुख होता.
आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं बघा, रेल्वे बोर्डाची स्थापना लॉर्ड कर्झनने केली. आणि भारतामध्ये आपण जर भारताचा हे म्हणतो, सगळ्यात महत्वाचं भारतामध्ये जे बंगालचा शेर, अनेक वेळेस प्रश्न पडलाय, बंगालचा सिंह कोणाला म्हणतात, बंगालचा वाघ कोणाला म्हणतात? लॉर्ड कर्झनला म्हणतात. लॉर्ड कर्झनला औरंगजेबाची उपमा दिलेली आहे. कोण दिली हा प्रश्न पडलाय.
लोकमान्य टिळक.
लोकमान्य टिळक आणि गोपाळ कृष्ण गोखले.
गोखले.
लोकमान्य टिळकाने भाषणाच्या माध्यमातून दिली आणि गोपाळ कृष्ण गोखलेने लिखाणाच्या माध्यमातून दिली.
लिखाणाच्या माध्यमातून.
ह्या आपल्याला बारीक सारीक गोष्टी आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाच्या आहेत, त्याच्यावर अनेक वेळेस प्रश्न पडले. हा सगळा पाठांतराचा भाग आहे, याला पाठ केल्याशिवाय पर्याय नाही. भारतात जनगणनेची सुरुवात कोणी केली? भारतात जनगणनेची सुरुवात लॉर्ड मेयो यांनी केली. केव्हा केली?
एक 72.
1872 पासून केली. जनगणना सुरू, दर 10 वर्षाला आपल्या देशामध्ये जनगणना होते. आता जनगणना सुरुवात झालेली आहे. आणि लक्षात, दुष्काळ आयोगाची स्थापना कोणी केली? दुष्काळ आयोगाची स्थापना कोणी केली? लॉर्ड मेयो यांनी केली. म्हणजे लॉर्ड मेयोने केली, त्याच्यानंतर पुन्हा रिपनने केलेली आहे.
हम्म.
भारतामध्ये बघा 1954ला वुड्सचा खलीज आला होता भारतामध्ये, शिक्षण विषयक सुधारणा.